विश्व हिंदू परिषद,बजरंग दल व गोरक्षक संघटनांचं निवेदन. गोवंश हत्याबंदी कायदा विरोधात आंदोलनाला विरोध. जमियातुल कुरेशी संघटनेच्या वतीने दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या गोवंश हत्याबंदी कायद्याविरोधी आंदोलन व मोर्चाला विश्व हिंदू परिषद,बजरंग दल व गोरक्षक संघटनांनी तीव्र विरोध दर्शविला आहे. या संदर्भात शासनास निवेदन सादर करत समाजात तेढ निर्माण करणाऱ्या आणि कायदा व सुव्यवस्थेला धोका निर्माण करणाऱ्या अशा आंदोलनावर तात्काळ बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना संघटनांनी सांगितले की महाराष्ट्रात दिनांक चार मार्च दोन हजार पंधरा पासून गोवंश हत्याबंदी कायदा लागू करण्यात आला असून ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये देशी गाईला राजमाता दर्जा देण्यात आला आहे. कृषीप्रधान देशातील शेती व पशुपालन रक्षणाच्या दृष्टीने हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आवश्यक असल्याचे मत संघटनांनी व्यक्त केले आहे. संघटनांच्या मते जमियातुल कुरेशी संघटनेतर्फे आयोजित आंदोलन समाजात धार्मिक तेढ निर्माण करणारे असून यामध्ये हेतुपुरस्सर हिंदू संघटनाबाबत चिथावणीखोर भाषणे आणि बदनामीकारक वक्तव्य करण्यात आली आहेत. त्यामुळे सोलापुरात सामाजिक सलोखा धोक्यात येण्याची शक्यता असून आगामी श्रावण मासातील धार्मिक सण समारंभात अडथळे निर्माण होण्याचा धोका आहे, असा इशारा संघटनांनी दिला. या आंदोलनामागे अवैध कत्तल व्यवसायापासून मिळणाऱ्या आर्थिक फायद्याच्या माध्यमातून समाजविरोधी व देशीविरोधी कारवायांना खतपाणी घालण्याचा डाव असल्याचा आरोप संघटनांनी केला.
जय श्रीराम. मी नागनाथ बोंगरगे, प्रांत धर्माचार्य सहसंपर्क प्रमुख, पूर्णकालीन कार्यकर्ता म्हणून काम करतो. परवा सात ऑगस्टचा जो बेकायदेशीररित्या ते आंदोलन करण्याची एका अर्थानं वेठीस धरण्याकरता समाजाला आहे, हिंदू समाजाला आहे, सरकारला वेठीस धरण्याचा जो प्रकार जम कुरेशी समाज करत आहे, तर त्या विरोधात सरकारनं तत्काल कार्यवाही करून त्याच्यावरती रोख लावला पाहिजे. ज्या माधवी नावाच्या हत्तीसाठी, कबूतरखान्यासाठी आज मंत्रिमंडळामध्ये काही ठराव पास करून ते कदाचित थांबवण्याचा प्रकार केला जातो, परंतु महाराष्ट्र शासनाचा ज्या बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही आधार घेतो, संविधान म्हणतो, विधानसभेमध्ये बहुमतानं पारित झालेला कायदा चार मार्च दोन हजार पंधरा साली लागू झालेला आहे आणि हे कायद्याच्या विरोधामध्ये आंदोलन करणं हे बेकायदेशीर आहे आणि त्यांना ताबडतोब दखल घेऊन त्यांना आतमध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांच्यावरती कडक कार्यवाही झाली पाहिजे. पुन्हा अशी पद्धतीची हिंमत त्यांच्यामध्ये होणार नाही याची काळजी प्रशासनानं, एस पी साहेबांनी घ्यावी अशी मी विनंती करतो.
महेश भंडारी, मानद पशु कल्याण अधिकारी, मुंबई उच्च न्यायालय व महाराष्ट्र शासनातर्फे नियुक्त झालेला आहे.
आ- आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्याविरुद्ध काही संघटनांकडून आंदोलन चालू आहे आणि हा कायदा जो लागू झाला आहे त्यामध्ये आपण जर वास्तविक बघितलं तर सोलापूर जिल्हा आपला हा जवळपास पंचेचाळीस लाख लोकसंख्या असलेल्या जिल्ह्यामध्ये पशुधन फक्त बारा आणि तेरा लाख शिल्लक राहिलेला आहे आणि बारा तेरा लाखामध्ये देखील गोवंश सजातीय जे आहेत ते साधारण सात लाख आहेत व म्हैसवर्गीय जे गो पशुधन आहे ते साधारण साडेचार पावणे पाच लाख शिल्लक राहिलेलं आहे आणि त्यामध्ये देखील भाकड हा प्रमाण खूप कमी आहे. त्यामुळं हे जर पशु या आंदोलनाला जर आपण परवानगी दिली आणि हा गोवंश हत्याबंदी कायद्याविरोधी कायद्याला जर विरोध करून सर्व पशुधन नष्ट करण्याचं चालू आहे तर हा पशुधन नष्ट करून या देशाला, संस्कृतीला, या साम्राज्याला किळकिळ करण्याचा काय तो कट आहे आणि यामध्ये प्रशासनानं कडक कठोर कारवाई करावी. आपण बघितलं की चार मार्च दोन हजार पंधरा रोजी गोवंश हत्याबंदी कायदा लागू झाला, तसंच पशुक्रूरता अधिनियम एकोणीसशे शहात्तर हा एप्रिल सतरामध्ये लागू झाला. त्या लागू झाल्यानंतर ज्या पद्धतीने कठोरतेने याची अंमलबजावणी सोलापूर जिल्ह्यामध्ये करण्यात आलेली आहे, मग दोन हजार चोवीसमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये या अवैध कामामध्ये तीनशे पंचवीस जवळजवळ एफ आय आर दाखल झालेले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती या गो तस्करांवरती आणि या अवैध समाजकंटकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याबद्दल हा मोर्चा काही म्हणत नाही.
आजवर सोलापूर जिल्ह्यात प्राणी कल्याण कायद्यान्वये तीनशे पन्नासहून अधिक गुन्हे दाखल असून असा अवैध व्यवसायामध्ये सहभागी असलेल्या मंडळींनी संघटित गुन्हेगारीचे स्वरूप धारण केले आहे. तसेच गोरक्षकांवर हल्ले, खोटे गुन्हे दाखल करणे व गुन्ह्यात वापरल्या जाणाऱ्या वाहनांचा वारंवार वापर या प्रकारांकडेही संघटनांनी लक्ष वेधले. अवैध कत्तलीमुळे शेतीवर व पशुधनावर होणाऱ्या दुष्परिणामांची सखोल माहिती देताना या विरोधात राज्य सरकारने मोकासारख्या कायद्यांतर्गत कठोर कारवाई सुरू केल्याचे नमूद करण्यात आले. त्यामुळेच या आंदोलनाच्या माध्यमातून सरकार व न्यायप्रणालीवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला. सदर निवेदन देताना उपस्थित असलेल्यांमध्ये विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष हबप अभिमन्यू डोंगरे महाराज, जिल्हा मंत्री संजय जमादार, प्रांत धर्मादाय संपर्क प्रमुख नागनाथ बोंगरगे, विभाग सहमंत्री विजयकुमार पिसे, मान्यताप्राप्त पशुकल्याण अधिकारी महेश भंडारी, बजरंग दलाचे जिल्हा संयोजक सिद्धराम चरकुपल्ली, प्रांत विशेष संपर्क विभागाचे पुरुषोत्तम उडता यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.